दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या निफाड तालुक्यातील ओझरमिग परिसरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. दलित दाम्पत्यावर अन्याय आणि police मात्र बग्याची भूमिका घेत असल्याचा गंभीर आरोप या दाम्पत्याने केलाय.
अमोल अशोक मते.
काय प्रकार आहे?
प्रकार असा घडला आहे की आम्ही ओझर मी या ठिकाणी राहतो, तर रोहित देवीदास जाधव आणि राजेंद्र देवराम जाधव या दोन्ही लोकांनी मिळून आमच्या फ्लॅटवर कब्जा केलेला आहे आणि आम्हाला जीवे मारण्याची ते सतत धमकी देतात. या ठिकाणी आमची मानसिक प्रकृती खराब होत आहे, आम्हाला खूप मानसिक त्रास होत आहे. सदर या प्रकरणाची तक्रार आम्ही ओझर police स्टेशनला दिली होती, पण मागील 3 महिन्यापासून कुठल्याही प्रकारची आमच्या या प्रकरणासंदर्भात दखल घेण्यात आलेली नाही आणि उलट आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. तरी मी विनंती करतो की या प्रकरणाची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी आणि आम्हाला न्याय देण्यात यावा.
मी आशा अमोल मते आहे. मी अनुसूचित जातीची आहे. गेले 2 वर्ष आमच्यावर अन्याय होत आहे. आमच्या घरावर अवैध कब्जा आहे. आम्हाला जीवे मारण्याची धमकी आहे. आमच्यावर खोटे आरोप आहे आणि गेले मला मानसिक त्रास आहे आणि गेले 2 वर्ष आम्हाला सतत मानसिक त्रास होत आहे.
मग या संदर्भात तुम्ही स्थानिक police स्टेशनला काही तक्रार वगैरे नाही दिली?
आम्ही गेले 4 महिने police स्टेशनमध्ये 2 वेळा आम्ही ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावं म्हणून आम्ही यांना सतत 4 महिने 4-3 महिने झाले सांगत आहे, पण आमच्यावर आम्ही अर्ज पण दोनदा दिले, तर आमच्यावर दबाव आणून अर्जावर सही घेतली आणि त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नाहीये.
आज रोजी 26/6/2025 रोजी आम्ही ओझर police स्टेशन येथे निवेदन दिलं. या निवेदनाचा विषय असा आहे की आशाताई व अमोल भाऊ यांच्या घरावर 2 वर्षापासून जो कब्जा करून बसलेला व्यक्ती व तसेच त्यांना 3 महिन्यापासून police स्टेशनला आल्यानंतर पण मानसिक त्रास होणे, त्यांना जीवे मारण्याची धमकी देणे असे प्रकार चालू आहे. तरी या प्रकरणावर मी राघोजी क्रांती सेनेचा अध्यक्ष या नात्याने मागील 15 दिवसापूर्वी police स्टेशनला निवेदन पण दिले होते. त्यांचं लेखी आम्हाला मिळाले आहे. त्याच्यात असं निदर्शनात येतं का police प्रशासन त्यांना इथं वारंवार बोलून घेतं. 3 महिन्यापासून आम्ही स्वतः पण PI साहेबांची भेट घेतली होती. त्या भेटीमध्ये सुद्धा PI साहेबांनी सांगितलं होतं का यांच्यावर ॲट्रॉसिटी आम्ही दाखल करणार आहोत, तर तुम्ही कुठली का भूमिका घेऊ नका. तरी सदर आम्ही शांत राहिलो. त्यानंतर अमोल भाऊ व आशा ताईंना वारंवार police स्टेशनला बोलून घेतलं जातं व police स्टेशनला आल्यानंतर त्यांची लेखी घेतली जाते, सह्या घेतल्या जातात. तर ते त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्यावर दबाव दिला जातो. तर सदर राघोजी क्रांती सेनेने या संदर्भात PI साहेबांना, डोळस मॅडम यांना विचारलं पण होतं का मॅडम हा काय प्रकार चालू आहे, तर मॅडम म्हणा आम्ही का दाखल करण्यास तयार आहे. तर आमच्या समोर मॅडम आणि police तिथपर्यंत पोहोचताय, पोहोचल्यानंतर तिकून आल्यानंतर म्हणताय 2 दिवसांनी करू, 8 दिवसांनी करू. मग हा काय प्रकार होतोय? तर जर police प्रशासनच जर एखाद्या व्यक्तीला जर न्याय देण्यास अकार्यक्षम असेल किंवा आम्हाला असं पण वाटतंय का आम्ही त्यांची चर्चा केली होती, PI साहेबांची चर्चा केली होती, मग दाखल करून घेतो आम्ही, आणि ऐन टायमावर काल यांनी असं सांगितलं का तुम्ही वरिष्ठ कार्यालयातून दाखल करण्यात येईल. असं काय घडतं? कारण आम्हाला पण शंका निर्माण झालेली का यांनी कुठे कुठे देवाणघेवाण घेतली का, केली का पोलिसांनी, असा आमच्या मनात प्रश्न निर्माण झालाय. तरी सदर मी ओझर police स्टेशनच्या PI साहेब असेल, वरिष्ठ अधिकारी असेल, यांना आज विनंती करतो का अशा गरीब व्यक्तीला आरोपी म्हणून तुम्ही police स्टेशनला 3-3 4-4 महिने बोलवता आणि वरून त्यांना नंतर सांगता का तुम्ही ॲट्रॉसिटी दाखल होत नाही. जर असा जर तुमच्याकडे असा असेल तर तसं लेखी देण्यात यावं. सदर police स्टेशनमध्ये मी स्वतः बघितलेलं अनुसूचित जाती जमाती ऍक्ट 3(1)(r) 3(1)(10) नुसार कशा गुन्हे दाखल केले जाऊ शकतात हे स्पष्ट police स्टेशनमध्ये लिहिलेलं असताना सुद्धा police प्रशासन म्हणतंय का वरिष्ठ कार्यालय का तुम्ही दाद मागावी. म्हणजे किती एक लाजीरवाणी गोष्ट निर्माण झाली.
सायखेडा फाटा परिसरातील प्लाझा बिल्डिंगमध्ये राहणारे अमोल मते आणि त्यांची पत्नी आशा मते हे दलित दाम्पत्य सध्या प्रचंड मानसिक ताणतणावात आहेत. याच इमारतीतील दुसऱ्या फ्लॅटवर एका कुटुंबाने अनधिकृतपणे ताबा घेतलाय आणि या अन्यायाविरुद्ध मते दाम्पत्य काही महिन्यांपासून police ठाण्याचे उंबरठे झिजवत आहेत, पण police प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. यामुळे या दाम्पत्याने थेट आरोप केलाय की police बग्याची भूमिका घेत आहेत आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवत नाहीत. या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे राघोजी क्रांती सेनेचे संस्थापक सोमनाथ वतार यांनी. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर मते कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर राघोजी क्रांती सेना अन्नत्याग आंदोलन छेडणार. आता प्रश्न असा आहे की या दलित दाम्पत्याला न्याय मिळणार का आणि ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई होणार का? या प्रकरणात पुढे काय घडतं याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. Daksh news bureau, Nashik.